नमस्कार, मी milind waghmare, Mindlight न्यूजमध्ये आपल्या सर्वांचंच मनपूर्वक स्वागत. मागील काही दिवसापासून लोणी येथील मारुतीराय देवस्थान यांच्या नावे असलेली इनामी जमीन या संदर्भात वाद होताना दिसत आहेत. खरं तर हा वाद नेमका का होतोय आणि आज माझ्यासोबत जे या ठिकाणी उपस्थित आहेत नारायण माणिकराव शिंदे, त्यांना आत्मदहनाची आता वेळ आलेली आहे. आत्मदहन करण्यामागचं नेमकं काय कारण आहे किंवा त्या टोकाला जाण्यामागची काय कारण आहेत हे जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार सर.
आपण तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार यांना एक निवेदन दिलेलं आहे की मी माझ्या कुटुंबासह आत्मदहन करणार आहे. खरं तर आत्मदहन करण्याची वेळ आपणावरती का आणि कशासाठी आली?
सर, मी हे गट नंबर 3 आज जे मालकी क्षेत्र आहे ही जमीन 2020 साली माझी पत्नी माधुरी नारायण शिंदे यांच्या नावाने 5 हेक्टर 35 आर ही खरेदीदस्त आधारे करण्यात आली आणि त्यावेळेस सातबारा भूगोलदारा 1 होता म्हणून ही जमीन मी खरेदी करण्यात आली. 2000 इसवी सन 2025 साली राजकीय गावगुंड व त्याचा सहकारी गजेंद्र पोलीस पाटील, राजकीय पोलीस पाटील यांनी हे प्रकरण मला अर्ज दिल्यामुळे समजण्यात आले की अर्ज त्यांनी का म्हणून दिला की 2000 इसवी सन 2014 साली उपविभागीय अधिकारी यांची ऑर्डर लागू करण्यात यावी ह्यासाठी त्यांनी अर्ज दिला. त्यानंतर ह्या जमिनीच्या संदर्भातील वाद माझ्या लक्षात आले. त्यानंतर ह्या जमिनीचा मी अभ्यास केल्यानंतर असे दिसून येते की 1900 कासरापाणी जो आपण 1950 ते 55 या कालावधीसाठी मानला जातो, कासरापाणीचा अभ्यास केला असता सर्वे नंबर 3 हा 13.36 आर आहे, त्यापैकी इनामी क्षेत्र हे 29 आर आहे व मालकी क्षेत्र घाळया बसवया लिंगया स्वामी यांच्या नावाने 13.7 आर आहे. ह्या दोघांची बेरीज हे 13.36 आहे. पण 1956 साली तत्कालीन कर्मचाऱ्यांनी लिहिण्याच्या चुकीमुळे संपूर्ण गट 13.36 आर हा इनामी लिहिण्यात आला आणि हा इनामी लिहिण्यात आला. याची दुरुस्ती 1978 साली तुकडेबंदी जे वाडी विभाजन करण्यात आले, लोणी गावापासून वाडी गाव, कुंजरवाडी, मंगाजीवाडी हे गाव विभक्त करण्यात आले. त्यावेळेस हा फेरफार क्रमांक 795 घेण्यात आला आणि त्या फेरफारनुसार हे जे चुकी झाली होती, जे संपूर्ण गट इनामी झाले होते, त्यानुसार स्पष्ट नोंदी घेण्यात आली. त्यानुसार काय नोंदी घेण्यात आले, मारुती देवस्थान इनामी जमीन 29 आर व घाळप्पा मयत असल्याने, इनामदार घाळप्पा मयत असल्यामुळे त्याचा मुलगा बसप्पा अर्जाप्रमाणे फेर नंबर 795च्या जे मजकूर आहे त्या मजकुराप्रमाणे फेरफार 795च्या अर्जाच्या मजकूरप्रमाणे 795 प्रमाणे अर्जदार बसप्पा स्वामी यांनी लिहिलेलं आहे की बाबा, माझे वडील 2 वर्ष मयत होतात, त्यानुसार मयत झाल्यानंतर माझ्या वारसा नावाने भोगवटादार एक जमीन आहे जी ही चुकीची दुरुस्ती करावी आणि त्याप्रमाणे मला वारसा हक्क लावण्यात यावा. त्यानुसार फेर नंबर 700 प्रमाणे ह्या त्याचा वारसा लावण्यात आला. त्याचसोबत गट नंबर 340 जे लालबा मोगलाजीच्या नावावर 60 आर दिसत होती जमीन, ही चुकी दुरुस्ती करून जे गायरान लालबा मोगलाजी यांना गायरान 2 एकर लागले होते, त्यांची जमीन ही 60 आर दिसत होती. त्यांच्या वारसा त्यांना एकच अपत्य होते, त्या अपत्य म्हणजे चंद्राबाई, त्यांच्या वारसाचे नावे 80 आर करण्यात आली आणि तो फर मंजूर आहे. म्हणून गट नंबर 3 हे भोगवटादार 1 आहे. 3/1 येथे धर्मदाय trust legal authorise trust आहे. एवढे असता माननीय तहसीलदार साहेब Degloor यांनी 2016 ते 25 मध्ये जे काही कार्यक्षेत्र झालं, जे काही घडामोडी झालं, याचा कुठलाही विचार न करता 2014ची ऑर्डर हे लागू करतायत. त्यामुळे दिनांक 25/9/2025 रोजी माझ्यावर हा अन्याय होत आहे असल्यामुळे मी दिनांक सकाळी 25/9/2025 रोजी ठीक सकाळी 11 वाजता माझ्या सहकुटुंब, माझ्या सहपरिवार समेत मी आत्मदहन करणार आहे.
तुम्ही नेमकी जमीन किती खरेदी केली होती आणि आता इनामी जमीन किती आहे आणि तुमच्या नावावर किती अपेक्षित आहे, काय सांगाल?
आज रोजी गट नंबर 3 हा संपूर्ण मालकी क्षेत्र आहे, 3/1 हा इनामी क्षेत्र आहे. आज रोजी माननीय मंडळ अधिकारी सज्जा मरखेल यांनी 24 फेब्रुवारी 2025 रोजी एक अहवाल जाहीर केला. कसल्या अपुऱ्या कागदा अभावी हा अहवाल तयार करून त्यांनी तहसील कार्यालयात दाखल केले. त्यांनी कुठलीच कागदपत्राची शहानिशा न करता मागील अहवालाची कॉपी पेस्ट करण्यात आली की त्यांनी हा अहवाल चुकीचा दिला. हा अहवाल चुकीचा दिल्यामुळं मंडळ अधिकारी कल्याणकर यांच्या सोबत बडतर्फाची कारवाई करण्यात यावी. जर अन्यथा हा अहवाल चुकीचा नसून त्यांनी प्रूफ करावा हा अन्याय चुकीचा आहे की बरोबर आहे. अन्यथा मी येणाऱ्या काळात माननीय कल्याणकर साहेब यांचा अहवाल जर चुकीचा असेल तर त्यांना बडतर्फ का करू नये? त्यांनी शहानिशा न करता अहवाल का यांनी कल्याणकर साहेबांनी मानाजी लोणे यांच्याशी संगनमत करून पैशाची देवाणघेवाण करून लाच लुचपट खाऊन यांनी ह्या अहवाल 2025 मध्ये दाखल केलेला आहे. म्हणून माननीय कल्याणकर साहेब यांच्या विरुद्ध बडतर्फाची कारवाई करण्यात यावी, अन्यथा मी येणाऱ्या काळात उपोषण करणार आहे. याबद्दल
खरं तर प्रामुख्याने आपण ज्यावेळेस विचार करतो या जमिनीच्या बाबतीमध्ये, तुम्ही ही जमिनीचं जे वाद आहे ते न्यायालयामध्ये सुद्धा नेलेलं होतं का? न्यायालयाकडून काय भूमिका झाली किंवा यामध्ये काही चेंजेस झाले का? न्यायालयाकडून तुम्हाला काय प्रतिसाद मिळाला, काय सांगायला याबद्दल?
दिनांक मी यापूर्वी SDM ऑफिसला जवळपास मे मध्ये SDM office उपविभागीय अधिकारी Degloor यांच्याकडे SDM कडे मी दाद मागली होती. पण त्यांचं असं म्हणणं होतं की यापूर्वी 2014 साली की या कार्यालयातून ऑर्डर निघाली होती, त्यामुळे ही चुकीची दुरुस्ती मला करता येत नाही, म्हणून त्यांनी माझी ही अपील फेटाळली. त्याच्यामुळे मी बिलोली court मध्ये दिनांक 23/7/2025 रोजी मी बिलोली court मध्ये ही अपील दाखल केली आणि ते त्याची न्यायालयीन प्रविष्ट आजपर्यंत चालू आहे. चालू न्यायालयीन प्रक्रिया चालू असताना माननीय तहसीलदार साहेब Degloor यांनी राजकीय गावगुंड मानाजी लोणे व त्याचा सहकारी गजेंद्र पोलीस पाटील यांच्या म्हणण्यानुसार त्याचे राजकीय जे लोक आहेत त्या लोकांच्या दबावतंत्राखाली येऊन माझी जमीन आज जी इनामी नसता इनामी आहे सिद्ध करून, इनामी आहे सिद्ध करून ते ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत आहे, एक प्रकारची माझ्यावर अन्याय करतायत. म्हणून मी दिनांक 25/9/2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजता आत्मदहन करणार, म्हणजे सहकुटुंब सहपरिवारासहित आत्मदहन करणार आहे.